नमस्कार शेतकरी मित्रांनो आपल्या युट्यूब चॅनल वरती सर्वांचे स्वागत आहे जाणून घेऊया सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस चे कोल्हापूर मार्केट मधील शेतीमालचे बाजारभाव फ्लाव किमान दर तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल कमाल दर एक हजार रुपये प्रति क्विंटल तर सरासरी सातशे रुपये प्रति क्विंटल कोबी आज कोबीचे दर स्थिर आहेत किमान दर तीनशे रुपये प्रति क्विंटल कमाल दर पाचशे रुपये प्रति क्विंटल तर सरासरी चारशे रुपये प्रति क्विंटल कोथिंबीर आज कोथिंबीरचे दर वाढले आहेत किमान दर पंधराशे रुपये प्रति क्विंटल कमाल दर बेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल तर सरासरी तीन हजार रुपये प्रति क्विंटल मेथी भाजी किमान दर पंधराशे रुपये प्रति क्विंटल कमाल दर तीन हजार रुपये प्रति क्विंटल तर सरासरी बावीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल टोमॅटो किमान दर चारशे रुपये प्रति क्विंटल कमाल दर एक हजार रुपये प्रति क्विंटल तर सरासरी सातशे रुपये प्रति क्विंटल वांगी आज वांगी दर आज स्थिर आहेत किमान दर पाचशे रुपये प्रति क्विंटल कमाल दर पंधराशे रुपये प्रति क्विंटल तर सरासरी एक हजार रुपये प्रति क्विंटल हिरवी मिरची किमान दर तीन हजार रुपये प्रति क्विंटल कमाल दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल तर सरासरी पंचेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल कांदा किमान दर एक हजार रुपये प्रति क्विंटल कमाल दर अठ्ठावीसशे रुपये प्रति क्विंटल तर सरासरी अठराशे रुपये प्रति क्विंटल धन्यवाद सुपीक माती समृद्ध शेती